नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र दत्ता ठोंबरे यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सर्वप्रथम स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत की आमच्या शेतातील 4.75 किलो वजनाचा कोबी कसा झाला हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आम्ही ऊसाची लागवड केली होती, त्यात आंतरपीक म्हणून फ्लावर कोबीची लागवड केली होती. कोबी हे पीक सर्वसाधारण 60 ते 90 दिवसाचे पीक असल्यामुळे आम्ही त्याची निवड केली होती. मित्रांनो, एका कोबीचे वजन साधारण अर्धा किलो ते 1 किलो दरम्यान तुम्ही पाहिले असेल, पण आम्हाला आमच्या शेतामध्ये एक कोबी तब्बल 4.75 किलो वजनाचा कोबी मिळाला, कारण की आमच्या शेतामध्ये सेंद्रिय खताचा मोठ्या प्रमाणात आम्ही वापर केला होता व सोबत रासायनिक खते वापरले होते. त्यामुळेच आम्हाला कोबीची वाढी चांगल्या प्रमाणात झाली दिसून आली. त्यामुळे मित्रांनो, आम्हाला आमच्या शेतामध्ये 4.75 किलो वजनाचा कोबी मिळाला. धन्यवाद.